दारू मांसाहारास विरोध केला, जावयाने संतापून सासूचे डोके फोडले. मिरजेतील खतीबनगरमधील प्रकार. घरात मद्यपान आणि मांसाहारास सासूने विरोध केल्याने जावयाने संतापून सासूच्या डोक्यात दगड मारून तिचे डोके फोडले. यात सासू मेघना किशोर क्षीरसागर या गंभीर जखमी झाल्या. मिरजेत खतीबनगर परिसरात ही घटना घडलेली आहे. आरोपी जावई अक्षय रमेश कबाडे याच्या विरोधात गांधी चौक पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. रात्री सुमारे अकरा वाजता अक्षय हा सासरी गेला. त्यावेळी त्याने घरात दारू पिण्यास आणि मांसाहार करण्यास सुरुवात केली. यावर मेघना यांनी विरोध करत दारू प्यायची आणि मांसाहार करायचा असल्यास घराबाहेर जाऊन कर असे बजावले आणि या कारणावरून अक्षय यांनी संतापून सासूच्या डोक्यात दगड मारला. त्यामुळे मेघना क्षीरसागर या जखमी झालेल्या असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. पोलिसांनी जावई अक्षय कबाडे याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.